संताजी अर्बन बँक पुसदतर्फे पूरग्रस्तांना संसार उपयोगी वस्तूंची भेट. pusad येथील मोतीनगर स्थित Santaji urban credit cooperative society limited Pusad पतसंस्थेच्या सामाजिक उपक्रमांतर्गत एक पाऊल मदतीकडेच्या अनुषंगाने संताजी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गवासी महादेवरावजी ज्ञानोबा काजळे यांच्या चौथ्या पुण्यस्मरणाचे औचित्य साधून adv ashish deshmukh यांच्या हस्ते pusad शहरामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे ढगफुटी सदृश्य परिस्थिती झाली असून pusad शहरातील आदर्शनगर स्थित पूरग्रस्तांना पतसंस्थेमार्फत गरजू लोकांना संसार उपयोगी वस्तू भेटीच्या स्वरूपामध्ये यात एक ब्लँकेट, एक चादर, दोन ताट, चार वाट्या, दोन ग्लास इत्यादी वस्तू साहित्याचे लोकांना वितरण करण्यात आले. या सामाजिक उपक्रमामुळे आदर्शनगर येथील नागरिक सुखावले असून ऐन संकट समयी धावून येऊन मदत केल्यामुळे आदर्शनगर येथील नागरिकांनी पतसंस्था तसेच adv ashish deshmukh यांचे मोठ्या प्रमाणावर आभार सुद्धा मानले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लीगल सेल प्रदेशाध्यक्ष adv ashish deshmukh व संताजी पतसंस्थेचे अध्यक्ष बालाजी काजळे तसेच पतसंस्थेचे सर्व संचालक प्रामुख्याने उपस्थित होते. सदर सामाजिक उपक्रम यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी पतसंस्थेच्या सर्व कर्मचारी वृंद यांनी अथक परिश्रम घेतले.
धन्यवाद सर.
बालाजी भाऊ काजळे, आशिष भाऊ देशमुख.
बालाजी भाऊ काजळे, आशिष भाऊ देशमुख आणि सर्व संचालकांना आमच्या दत्तेश्वर ग्रामपंचायततर्फे जे आम्हाला तुम्ही मदत केली त्याबद्दल आम्ही सर्वांतर्फे, मी माझ्या ग्रामपंचायततर्फे सर्वांचा तुमचा आभारी आहे.
रेकॉर्डिंग.
तुमच्या कार्याला अशीच यशस्वीता वाढो, ईश्वर तुमचं हे कार्य असंच वाढत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करून माझ्या मनोगताला पूर्णविराम देतो.
धन्यवाद.